आपल्यासारख्या थोरा मोठ्यांची सेवा चाकरी, गोरगरिबांचा अनाथ अपंगांचा परामर्श आणि शेतमळ्याची निगा निगराणी हीच आमची देवपूजा.
एकूण हा तुझा मळा म्हणजेच
माझ्या देवाचा देव्हारा.
आणि त्या देवाला म्हसोबाची अडचण व्हायला लागली म्हणून तर यानं त्या म्हसोबाची दूर हकालपट्टी केली.
अगं नागू, ओल्या शेंगा भाजल्यात ना, मग आणखी.
अहो पाटील, ठाणेदार, तुम्ही का गप्प बसलाय? बोला ना, माझं एकट्याच तोंड चाललंय.
अहो यांचंही तोंड चाललंच आहे की, सवरता हवी बोलायला.
मुद्द्यावर या लवकर.
मुद्द्यालाच हात घालतो की. ठाणेदार.
सावता, तू आपल्या शेतातला म्हसोबा हलवलास.
तू म्हसोबा हलवलास म्हणूनच गावामध्ये पटकी भडकली.
हसतोस काय? मर्याईने सुद्धा हे सांगितलं.
खरंच?